मला असं वाटतं घर हा माझ्यासाठी ना अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे एकतर. म्हणजे मी तासनतास बोलू शकते त्याच्यावर आणि अ, मला काय फीलिंग्ज आहेत घराविषयी, घर या टॉपिकविषयी असं मी खूप वेळ बोलू शकते. पण हे माझं पहिलं घर नाहीये. याच्या आधी मी माझ्या अ, आईसाठी एक घर घेतलं होतं. कारण पुण्यात ना जेव्हा मी पुण्यात गेलो होतो मुंबईचं सगळं सोडून, तिला फार ओढ होती मुंबईची, फारच ओढ होती. तिचं असं होतं की मला काही करून मला परत मुंबईला जायचंय. ती खूप रडायची लहानपणी, तिला मी खूप रडताना पाहिलंय की मला कुठे म्हणजे पुणे तेव्हा जस्ट एक आपण म्हणतो ना इव्हॉल्व्ह होत होतं.
हो.
नाईन्टीन नाईन्टी फोरची ही गोष्ट आहे आणि जस्ट इव्हॉल्व्ह होत होतं. आम्ही कोथरूडला राहत होतो, आजही आमचं ते घर आहे. पण तिला जे मुंबई सोडून तिला तिकडे जावं लागलंय ना, मी खूप तिला रडताना बघितलंय. मी ना लहानपणी तिला असं नेहमी म्हणायचे, मी तुला घेईन हा मुंबईत घर घेईन हा मम्मी, तू काळजी नको करू. सो मी जेव्हा पहिलं घर घेतलं आणि ते तिचं अत्यंत लाडकं घर आहे. ते फार मोठं घर नाही, अगदी वन बी एच के आहे. पण की एक असतं ना बाई की आपल्याकडे ई एम I द्यायचे पैसे असतील की नाही, डाऊन पेमेंट द्यायचे पैसे असतील की नाही, या भीतीने मी एक छोटंसं घर घेतलं की बघू आधी ही छोटीशी उडी मारून तर बघूया.
पहिलं घर. बस.
त्यानंतर अर्थात माझं आणि हिमांशूचं घर आहे. अ, आणि त्यानंतर मग मला असं वाटलं की कुठेतरी मला माझं माझं एक घर घेणं खूप गरजेचं आहे, जिकडे माझी बहीण येऊ शकते, जिकडे माझी मुलं येऊ शकतात, म्हणजे माझे, अ, माझा भाचा, माझी भाची.
हं.
आणि आता आमच्यामध्ये प्रॉपर्टी विषयी असं होतं, हा फ्लॅट निर्वाणला जाणार, हा फ्लॅट नुर्वीला जाणार, असं खूप होतं you know. पण अ, अ, ते एक होतं की मला, मला एक तर घर, जर का माझ्याकडे खूप पैसे असते तर मी खूप घरं घेतली असती.
झालं. <chuckles>
पण अ, म-, एक साधारण बारा एक वर्षांनी मी आता पुन्हा एकदा हे घर घेतलं.
हं.
आणि अ, जेव्हा मी हे घर घेतलं, अ, तेव्हा माझं असं होतं की मला एक असं घ-, घर घ्यायचंय ज्याच्यामध्ये माझा ई एम I इतका नाही असायला पाहिजे की मी त्या ई एम आय साठी काम करते.
हां.
आणि ते मला असं वाटतं की कुठेतरी ना प्रत्येक मुलीने, आणि कारण आपण सुपर सखीबद्दल बोलतोय हे मी खास मुलींसाठी सांगेन की स्वतःसाठी घर घेणं ना ही एक अत्यंत इमोशनल आणि फायनान्शियल इंडिपेंडन्स देणारी गोष्ट असते.
हं. हं. हं.
आणि तुम्हाला इतकं भारी वाटतं ना यार, इतकं भारी वाटतं. मग तुम्ही तुमच्या घरी वाटेल तसं राहू शकता, अ, वाटेल तसं तुम्ही वागू शकता आणि ती तुमची स्पेस असते. तुमचा कप तुम्ही उचललाय का नाही, तुम्ही तो कुठे ठेवलाय का नाही, तुम्ही, अम, अ, म्हणजे भांडी धुतली आहेत का नाही, कोणी नाहीये तुम्हाला सांगायला विचारायला. अर्थात आपण मुली तशाही खूप ओसीडी असतो, आपण स्वतःच सगळा ओटा आवरूनच ठेवतो, पण तरी सुद्धा ती एक जी फिलिंग असते ना की हे माझं आहे यार, हे मी कमवलंय यार, ती फिलिंग फार भारी असते.
हं. माझं.
आणि मला असं वाटतं की जर तुमच्याकडे, आणि हे बघ मी ह्या इंडस्ट्रीमध्ये आहे म्हणून मी एवढी घरं करू शकले असं नाहीये.
हं. हं.
कुठलीही मुलगी आज तिने मनात आणलं ना तर ती वर्ष दोन वर्षात घर घेऊ शकते.
बरोबर.
अगदी मनापासून सांगते. हे बघ, मुंबईत घर घेणं खूप कठीण आहे, मला अगदीच मान्य आहे.
खरंय. हं.
पण घर ही गोष्ट तुम्ही घेऊ शकता.
हं.
थोडंसं लांब घेऊ शकता, थोडंसं छोटं घेऊ शकता, whatever whatever suits your requirements किंवा तुमचं फायनान्शियल स्टेटस.
हं. हं.
पण ती गोष्ट फार भारी आहे यार. आणि मला असं वाटतं की मी ज्या ज्या मुलींना भेटते ना, त्या त्या मुलींच्या बाबतीत मला असं वाटतं, मला त्यांना हे सांगायचंय की एकदा हे करून बघ.
तू इतकी प्रेमात आहेस ना तुझ्या घराच्या, की तुझ्या अ, बोलण्यातल्या अगदी, अगदी.
<laughs> नाही, मी त्या फीलिंगच्या, हे बघ, मला असं वाटतं ना अमृता, की कसं आहे की आपण का करतो हे?
बरं.
ठीक आहे, आपण घर घेतलं, आपण त्यात राहायला सुरू करतो वगैरे वगैरे. तिची फीलिंग असते ना, आपण त्या फीलिंगसाठी सगळं करतो.
हं.
आपण प्रेम हे फीलिंगसाठी करतो. आपल्याला जेव्हा you know कोणीतरी सोडून जातं, ती फीलिंग जी आपल्याला असते, त्या फीलिंग त्या फीलिंगसाठी आपण सगळं करतो.
हं. हं.
आपल्या आई वडिलांना काहीतरी फील व्हावं किंवा त्यांना आनंद होतोय म्हणून आपल्याला आनंद होतो.
हं. हं, हं.
आपण तेव्हा- जे- जेव्हा त्यांना एखाद्या ट्रिपवर घेऊन जातो आणि you know जेव्हा ते खूप खुश होतात आणि त्या you know ते खूप प्राऊड फील करतात, तेव्हा तो तो जो आपल्याला आनंद होतो, ती एक फिलिंग आहे.
जातो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. हं. हो. ॲब्सोल्युटली.
सो मला असं वाटतं की घर घेणं ही एक फिलिंग आहे ज्या प्र जे प्रत्येक मुलींनी अनुभवलं पाहिजे.
हं.
जसं अ, लग्न आहे किंवा अ, प्रेम आहे, हे प्रत्येक मुलीनी, प्रत्येक मुलांनी अनुभवलं पाहिजे. तसं आहे की घर घेणं हे प्रत्येकाने अनुभवलं पाहिजे.